सध्या राज्यात सगळीकडेच दिवाळीचा माहोल तयार झालाय. दिव्यांची उजळण आणि फटाक्यांची आतिषबाजी सुरू झाली आहे. पण हे सगळं वातावरण सुरू असताना आता राज ठाकरेंच्या दीपोत्सवादरम्यान शिवाजी पार्कात मोठी राजकीय घडामोड घडण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. यात विशेष म्हणजे आजच्या या दीपोत्सवाचं शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. शिवाय आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी देखील राज ठाकरेंच्या मविआ प्रवेशाबद्दल सकारात्मकता दर्शवली आहे. त्यामुळे अर्थातच यंदाचा हा दीपोत्सव राजकीय दृष्ट्या नक्कीच विशेष लक्षवेधी ठरणार आहे अशी चिन्ह आता दिसत आहेत. त्यामुळेच आजचा हा व्हिडिओ याच विषयावर. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. तर मंडळी, संविधान आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी भाजपा विरोधात काम करत असल्यास राज ठाकरेंच्या मनसेला आघाडीत घेण्याचा विचार होऊ शकतो असं सूचक विधान करत हर्षवर्धन सपकाळांनी राज ठाकरेंच्या मविआ प्रवेशाबद्दल सुतोवाच केलं आणि त्यांच्या या स्टेटमेंटनंतर राज ठाकरे काँग्रेसच्या खांद्याला खांदा लावत महाविकास आघाडीत सामील होणार अशी चिन्ह आता निर्माण झाली आहेत. खरं तर जेव्हा 5 जुलैला मराठी विजयी मेळाव्यादरम्यान तब्बल 20 वर्षानंतर ठाकरे बंधू एकत्र आले तेव्हापासून आता राज ठाकरे महाविकास आघाडीत सामील होणार का, तसंच काँग्रेस त्यांना स्वीकारणार का असे अनेक प्रश्न होते. पण हे सगळं असलं तरी जेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तेव्हा सुरुवातीच्या काळात राज ठाकरेंच्या मविआ प्रवेशाला काँग्रेसचा कडाडून विरोध होता. त्या काळात तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष महाविकास आघाडीमध्ये एखादा नवा भिडू नकोच असं विधान करून राज ठाकरेंना एक प्रकारे थेट नो एंट्रीचा बोर्ड दाखवत होते. मात्र तरी देखील उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या मविआ प्रवेशासाठी सातत्यानं प्रयत्न करत होते. या संदर्भातच त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत कित्येक बैठका घेतल्या आणि काँग्रेसनं मविआ प्रवेशाबद्दल ग्रीन सिग्नल दिलेला नसताना देखील ठाकरे बंधूंच्या भेटीगाठी मात्र वाढत होत्या आणि आम्ही एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठीच असे नारे दिले जात होते. मात्र आता जेव्हा राज ठाकरेंनी महाविकास आघाडीसोबत मिळून मुख्य निवडणूक आयोगात धाव घेतली आणि तिथं जाऊन त्यांनी निवडणूक प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित केले तेव्हा ज्या प्रकारे राज ठाकरे अगदी मुद्देसूदपणे आघाडीच्या बाजूनं निवडणूक आयोगासमोर बाजू मांडत होते त्यावरून तर ते महाविकास आघाडीत सामील होत असल्याचाच भास झाला आणि त्यांची ती भूमिका बघता हर्षवर्धन सपकाळांनी राज ठाकरेंच्या महाविकास आघाडी प्रवेशाला एक प्रकारे ग्रीन सिग्नलच दिला आणि राज ठाकरेंना महाविकास आघाडीत घेण्याबाबत सकारात्मकता दर्शवली. त्यानंतर अवघ्या 2च दिवसात राज ठाकरेंच्या दीपोत्सवाचं उद्घाटन उद्धव ठाकरेंच्या हस्ते होतंय आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. म्हणून आता काँग्रेसच्या या बदललेल्या भूमिकेमुळे आणि उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमुळे यंदाचा राज ठाकरेंचा दीपोत्सव जरा विशेष लक्षवेधी ठरणार आहे.
त्यामुळे आता आजच्या या दीपोत्सवात काही राजकीय फटाके फुटणार आहेत का? सणाच्या निमित्तानं कोणती राजकीय घोषणा होणार आहे का? राज ठाकरे महाविकास आघाडीत जाणार आहेत का? तसंच आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या दीपोत्सवातून काही महत्त्वाच्या घोषणा होणार आहेत का? याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. त्यामुळे आता यंदाच्या दीपोत्सवात नेमक्या काय घडामोडी घडणार आहेत ते आज सायंकाळी कळेलच. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.